तिचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या इथे उतरली माता त्या रायगडाची माची, बांधुनी पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. या इथे उतरली माता त्या रायगडाची माची, बांधुनी पुत्र पाठीशी लढली राणी झाशीची. हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊन चढे, हिमालयाच्या शिखरावरती झेंडा घेऊन चढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. सन्मानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा, जिजा रमा अन सावित्री या इतिहासाच्या खुणा. सन्मानाची फरफट होणे तिला वाटतो गुन्हा, जिजा रमा अन सावित्री या इतिहासाच्या खुणा. कधी न जाऊ देईल आपुल्या चारित्र्याला तडे, कधी न जाऊ देईल आपुल्या चारित्र्याला तडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. उरी वाढवून गर्भ आपुल्या बनते जीवनदाता, म्हणून भारत भुला आम्ही म्हणतो भारत माता. उरी वाढवून गर्भ आपुल्या बनते जीवनदाता, म्हणून भारत भुला आम्ही म्हणतो भारत माता. हसत मुखाने गीत ही आले आज हो तुमच्या पुढे, हसत मुखाने गीत ही आले आज हो तुमच्या पुढे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे. या नारी शक्तीचे स्वागत करण्या शब्द फुलांचे सडे.